वरी हात नका लावू आता. आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव फंगाळ, Vidarbha Satyajit live news. मी आहे आता एम एस शाळेमध्ये, एम एस हायस्कूलमध्ये आहे मी आता. चला संदीप भाऊ, चला बरं.
हे कधी दिसतील मग आजचं?
हा ताबडतोब मोबाईल दिसते लगेच.
हे कधी दिसतील? कोणतं चॅनल आहे ते?
उद्धव फंगाळ करायचा, U double D H O Uddhav. माझा फोटो येते आणि मुलाचा फोटो येते फेसबुकवर. चला आपण थोडस जरा काही लोकांना विचारू. एम एस हायस्कूलमध्ये बी बरोबर या लागलो या लागलो. संदीप भाऊ घ्या बरं. एम एस हायस्कूलमध्ये वारकऱ्यांची या ठिकाणी भोजनाची आणि गावकऱ्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहत आहात काही दरवर्षी आपले रवी शेठ अग्रवाल आणि समाज बांधवांच्या वतीने, भक्तांच्या वतीने या ठिकाणी भाविकांसाठी आणि वारकऱ्यांसाठी भोजनाची अतिशय स्वादिष्ट भोजन या ठिकाणी व्यवस्था करण्यात येते. हजारो भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेत असतात. सन्माननीय संजय रायमुलकर साहेब आहेत आपल्यासोबत. आता आपण त्यांच्यासोबत दोन शब्द बोलूया एकदा. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही संत गजानन महाराजांचे निश्चिम भक्त आहात. तुम्हाला आशीर्वाद गजानन महाराजांचा आहेच, त्याबद्दल काही शंका नाही. आपल्या सारंगधर नगरीमध्ये संत गजानन महाराज यांची पालखी आज आलेली आहे. एम एस हायस्कूलमध्ये वारकऱ्यांसाठी भोजनाची महाप्रसादाची व्यवस्था सुरू आहे. काय सांगाल आपण?
आज आपल्या मेहकर शहरामध्ये शारंगधर नगरीमध्ये शेगावीचा राणा संत गजानन महाराज यांच्या पालखीचं आगमन झालेलं आहे. निसर्गाने त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि सालाबादाप्रमाणे आमचे मित्र रविशेठ अग्रवाल हे दरवर्षी आपले जे काही पालखीमध्ये येणारे वारकरी आहेत आणि इतरही भाविक भक्त दर्शनासाठी येतात, त्यांचे जेवणाची व्यवस्था त्यांच्याकडे राहते. मोठ्या आदरयुक्त आणि एक संत गजानन महाराजाचे असीम भक्त म्हणून त्यांची ओळख अग्रवाल परिवाराची आहे आणि सालाबादाप्रमाणे यावर्षी आणि ते दरवर्षी अशा या महापंक्तीचं आयोजन करून वारकऱ्यासाठी सुविधा उपलब्ध करून देतात. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि निश्चितच तुम्ही सांगितल्याप्रमाणे संत गजानन महाराज, शारंगधर बालाजी असेल, आपले जे काही दैवत आहे ते तर माझ्यासाठी दैवत आहेच, परंतु मला जर विचारलं तुम्ही अजून म्हणजे वेगळ्या याच्यामध्ये विचारलं तर मी म्हणेल या मतदारसंघातील ही गोरगरीब जनता, मायबाप जनता, शेतकरी, कष्टकरी बांधव, सर्व जाती धर्माची लोक, त्यांच्यातच मी संत गजानन महाराज, शारंगधर बालाजी बघतो. आणि त्याच भावनेनं जी काही यांच्यावरती असीम निसीम माझी श्रद्धा गजानन महाराज असेल, शारंगधर बालाजी असेल आणि देवाधिकावरती आहेत, परंतु त्याचपेक्षा त्याच बरोबरीची या मतदारसंघातील जनतेच्या निश्चित माझी श्रद्धा या जनतेवरती या ठिकाणी आहे. आणि आज या पालखीचं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक फाट्यावरती संत गजानन महाराजाचं पालखीचं स्वागत या ठिकाणी झालेलं आहे. आणि आम्हा सर्व आणि आम्हालाही या बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या शेवन शेगाव नगरीमध्ये त्यांचं जे काही जन्म ठिकाण आहे ते ठिकाणी ते पाव प्रकट झाले. आम्हा सर्वांचा निश्चित त्यांचा अभिमान आम्हा सर्वांना या ठिकाणी गर्व आहे. आणि निश्चितच वेळोवेळी ज्या ज्या आम्हाला अडचणी येतात त्या त्यावेळेस त्यांच्याकडे गेल्यानंतर नतमस्तक झाल्यानंतर त्या अडचणीतून आम्हाला सही सलामत मार्ग मिळतो. असे अनेक उदाहरणं मीच नाही तर असे अनेक भाविक आहेत की त्यांना त्यांचा प्रसाद कामाच्या रूपानं, मार्गदर्शनाच्या रूपानं, आशीर्वादाच्या रूपानं मिळालेला आहे. आणि त्या त्याचमुळं मी संत गजानन महाराजांचा एक छोटासा असीम भक्त या ठिकाणी आहे आणि सदैव त्यांची कृपा दृष्टी माझ्यावरती या ठिकाणी आहे. जय गजानन.
माऊली आम्हाला
गजानन महाराजांची पालखी आपल्या मेहकर नगरीमध्ये आलेली आहे. वारकऱ्यांची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. काय सांगाल आपण?
दरवर्षी प्रमाणे रविशेठ अग्रवाल हे वारकऱ्यांसाठी सुंदर आणि स्वच्छ जागेमध्ये जेवणाची व्यवस्था करतात आणि सालाप्रमाणे त्यांनी आजही वारकऱ्यांना एवढा पाऊस चालू असतानाही जेवणाची व्यवस्था इथे सुंदर आणि स्वच्छ जागेमध्ये केली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतो. धन्यवाद.
रवी भाऊ कुठे आहेत? रवी भाऊ रवी भाऊ कुठे आहेत? सन्माननीय माजी आमदार रायमुलकर साहेब यांनी सांगितलं की ते निस्सीम भक्त आहेत, मात्र जे मेहकर मतदारसंघातील मायबाप जनता आहे जनता आहे त्यांनाच मी माझे गजानन महाराज बरोबर धरा तुम्ही. वारकऱ्यांची व्यवस्था पाहता तुम्ही एकदा अतिशय चांगली व्यवस्था करण्यात आली या ठिकाणी. रवी भाऊ कुठे? मग चला या इकडे.
आयुष आमच्या उद्धव हे त्या ठिकाणी तत्पर असतात, सेवा देतात आणि सेवा देत असताना कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी हो, या परिवाराचा फक्त मी सांगतो तुम्हाला परंपरा कुठून सुरू झाली ते सांगितलं कोणा तुम्हाला?
नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष व शिवसेनेचे शहर प्रमुख मायक्रोफोन तर याच्यावर येतो. नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष व शिंदे पक्षाचे शिवसेना शहर प्रमुख जयचंदजी भाटिया साहेब या ठिकाणी आहेत. दरवर्षी सामाजिक कार्यात, धार्मिक कार्यात, राजकारणामध्ये चांगला सहभाग आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार साहेब.
इथं संत गजानन महाराज वारकरी आलेले आहेत, त्यांच्यासाठी चांगली जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आपण काय सांगाल?
जर पाहिलं तर चार पिढीपासून ही परंपरा अग्रवाल परिवार हा चालवत आहे. स्वर्गीय रामेश्वरजी अग्रवाल हे या परिवाराचे जे कर्ते होते आणि त्या परिवाराचे सून म्हणून रवी अग्रवाल यांच्या आई स्वर्गीय चंद्रप्रभा अग्रवाल की त्यांनी आपल्या स्वर्गीय शिवशंकर पाटील, त्यांचे भाऊ बंधू स्वर्गीय पुरुषोत्तम पाटील यांच्यासोबत स्नेहाचे संबंध असताना ज्या काळामध्ये ही पंढरीची वारी शेगाववरून पंढरीला वारी जात होती आणि परतीच्या प्रवासामध्ये त्यांना या परिवाराला तो परिवार येऊन भेटला आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला या ठिकाणची महाप्रसादाची व्यवस्था, प्रसादाची व्यवस्था तुम्हाला करावं लागते. आणि या अग्रवाल परिवाराने, या कुटुंबाने त्या ठिकाणी होकार दिला आणि होकार देऊन त्या ठिकाणी स्वर्गीय रामेश्वरजी अग्रवाल यांनी ती जबाबदारी उचलली. नंतर दुसऱ्या पिढीमध्ये स्वर्गीय हुकुमचंद अग्रवाल असतील, प्रल्हाद राय अग्रवाल असतील, किसन सेठ अग्रवाल असतील किंवा त्या ठिकाणी स्वर्गीय कुंजीसेठ अग्रवाल की ज्यांनी माजी नगराध्यक्ष पद त्या ठिकाणी मेहकरचं भूषवलेलं आहे, त्यांचे नारायण भाऊ अग्रवाल असतील, या पिढीने ती परंपरा त्या ठिकाणी चालवली. आणि त्या पिढीने परंपरा चालवत असताना पुढच्या पिढीमध्ये म्हणजे आत्ताच्या पिढीमध्ये जे काही संजू भाऊ असतील, त्यांचे श्यामसेठ असतील, रवी सेठ अग्रवाल असतील, त्याचबरोबर त्यांचे बंधू गिरीश भाऊ असतील आणि विठ्ठल असेल, ही परंपरा ह्या परिवार आता या ठिकाणी चालवत आहे. आणि ही तिसरी पिढी चालवत असताना तारुण्याच्या उंबरठ्यावर असलेली नवीन पिढी की ज्यांनी हा आपल्या परिवाराचा आदर्श घेऊन ही परंपरा आपण खऱ्या अर्थानं कायम ठेवली पाहिजे, म्हणून या परिवारामध्ये बन्नू असेल, संजोग असेल, अभिलेख अशिलेख असेल, वेदांत असेल, आदित्य असेल, शोभिंत असेल आणि विनीत असेल, ही सुद्धा जी छोटी मुलं आहेत की आपल्या इथे संत गजानन महाराजांचा प्रसाद ही आपली पिढी या ठिकाणी चौथी पिढी जी आहे ती सेवेमध्ये खऱ्या अर्थाने दाखल आहे. आणि संत गजानन महाराजांचा आशीर्वाद या परिवार असल्यामुळे आज हा परिवार सुख समृद्धी आहे, शांती आहे, धनधान्य खूप आहे आणि सामाजिक आणि राजकीय असेल किंवा धार्मिक क्षेत्रामध्ये असेल हा एक अग्रेसर असलेला परिवार, या परिवाराची ओळख त्या ठिकाणी आहे. तर ही ओळख का तयार झाली तर संत गजानन महाराजांचा आशीर्वाद खऱ्या अर्थाने या परिवाराला लागलेला आहे, म्हणूनच ही ओळख त्या ठिकाणी तयार झालेली आहे आणि ही परंपरा सदोदित त्यांची कायम आहे.
मधा मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांची परिस्थिती थोडीशी डबघाईस आली होती. अनेक मेहकरची मंडळी शेगावला गेली आणि त्या ठिकाणी भाऊंना भेटले की आम्हाला त्या ठिकाणी महाप्रसादाची सेवा करण्याची संधी आम्हाला द्यावी. पण त्यांनी सांगितलं की जोपर्यंत अग्रवाल परिवार नाही म्हणणार नाही तोपर्यंत आम्ही कोणालाही सेवा देणार नाही. आणि अग्रवाल परिवाराने ती सेवा खऱ्या अर्थाने चालू ठेवलेली आहे आणि ही परंपरा त्या ठिकाणी चालू ठेवलेली आहे. आज सकाळपासून वरुण राजा सुद्धा आमच्या सोबत आहे ही आणि वरुण राजाने सुद्धा गजानन महाराजांचे दर्शन त्या ठिकाणी घेतलेलं आहे. आमच्या मेहकरमध्ये आज साधू संत येता घरी तोच दिवाळी दसरा असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि तीच दिवाळी आणि तोच दसरा आज आमच्या वारकरीच्या रूपामध्ये आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
रवी भाऊ घ्या.
ते तिकडे आहेत रवी भाऊ, चला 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 तुम्ही
जमलं जमलं.
या भाऊ सर, लगेच का? हे हे धरा ना तुम्ही. त्याच्या हातात देऊन टाकू का?
रवी भाऊ नमस्कार.
नमस्कार.
गेल्या अनेक वर्षापासून आपण संत गजानन महाराज यांची जी पालखी येते त्याच्यामध्ये हजारो वारकरी असतात असतात त्यांची सेवा करतात जेवणाची, महाप्रसादाची.
हा,
त्या व्यतिरिक्त गावातले सुद्धा भाविकांची व्यवस्था करते. एक परंपरा तुमची एक चांगली चालू आहे, काय सांगताय?
हे आधीपासून पूर्वीपासून आमच्या वडिलांचं, आजोबांचं, काकांचं याच्यामध्ये पूर्ण मोठा सहभाग आहे. त्यांनी सुरू केलेली एकोणीसशे सदुसष्ट पासून अडुसष्ट पासून ही परंपरा आहे, तीच आपण सुरू ठेवलेली आहे. गजानन महाराजांची कृपा आहे आणि सर्व गावकऱ्यांचा, मित्र मंडळी, आप्तेष्टांचा पूर्ण सहयोग राहते आम्हाला या सर्व कार्यक्रमामध्ये. पूर्ण शिवाजी शाळेचे, एम एस शाळेचे लोक, मारवाडी गल्लीतले लोक, करुणा निदान ग्रुप, रामनवमी ग्रुप हे सर्व सेवेकरी भरपूर राहतात, तिथे चांगल्या प्रकारे सेवा देतात आणि एकदम नियोजनबद्ध व्यवस्थित सर्व कार्यक्रम हा पार पडतो. गजानन महाराजांच्या कृपेने ते कधीच आम्हाला या या कार्यक्रमात कुठल्याही प्रकारची कधीच अडचण येत नाही ना आली.
धन्यवाद. बस झाला आता, बस झालं ना, झालं ना. हा, माझ्याकडे माझ्याकडे धरा दोन मिनिटं इकडं. जय गजानन, जय गजानन. हे होते सर्व या ठिकाणची प्रतिष्ठित मंडळी, माजी आमदार सन्माननीय संजय रायमुलकर साहेब, रविभाऊ राठे, जयजयजी भाटिया, रवी शेठ अग्रवाल यांनी सर्व आपल्या भावना प्रतिक्रिया व्यक्त केल्या. वारकरी मंडळी शांततेने जेवत आहे. एक चांगली व्यवस्था गेल्या अनेक वर्षापासून रवी रवी शेठ अग्रवाल यांच्या वतीने करण्यात येते. जय गजानन.
अहो, आमच्या काही मुलाखती घ्या ना, आमचे काही मतगीत घ्या ना.
घेतो घेतो हे दाखवतो पहिले एकदा.
आमचे दोस्त आहेत ते. ते मेरतकर सरांचं मत जाणून घ्या.
घेतो घेतो हे दोन मिनिटं दाखवतो पहिले एकदा.
या तिकडून.
एम एस हायस्कूलमध्ये रविशेठ अग्रवाल यांच्या वतीने वारकरी मंडळी आणि किंवा जे रविशेठ नाही सर्वांच्याच वतीने या ठिकाणी हा इकडून येतो मग मी.
काय अडचण नाही ना, जाऊ द्या. एक लाईन घ्या सगळं.
नाही ना सुलतान जय जय महाराष्ट्र. गुरुजी बोला बरं दोन शब्द. अहो वारकऱ्याबद्दल बोला ना दोन शब्द. काही पंगत वगैरे दोन शब्द. तुम्ही आले दोन शब्द. संत गजानन महाराज पालखी आली आपल्या मेहकर नगरीमध्ये.
मेहकर शहरामध्ये आज पंढरपूरवरून शेगावकरता प्रस्थान करणारी संत गजानन महाराजांची पालखी या ठिकाणी विसावासाठी मुक्कामी आहे आणि या पालखीमध्ये जवळपास सहाशे सत्तर वारकरी हे पंढरपूरपासून शेगावपर्यंतचा पायी प्रवास करीत आहेत. त्यांच्या भोजनाची व्यवस्था मेहकर या ठिकाणी एम एस शाळेमध्ये रवी सेठ अग्रवाल यांनी केलेली आहे.
हो ना वापस. रवी शेठ अग्रवाल यांच्या वतीने या ठिकाणी जेवणाची व्यवस्था पाहू शकता तुम्ही. गेल्या अनेक वर्षापासून ते या वारकऱ्यांची एक व्यवस्था या ठिकाणी करत असतात. एम एस हायस्कूलमध्ये ही व्यवस्था जेवणाची चालू आहे या ठिकाणी.
पहिली पंगत क्लिअर झाली झाली असेल तर आपण त्या ठिकाणी टेबल साफ करून येणारी जी वारकरी मंडळी आहे त्यांना बसण्यासाठी त्या ठिकाणी व्यवस्था करा.
अतिशय चांगलं काम या ठिकाणी रवी शेठ रवी भाऊ अग्रवाल यांचं चालू आहे. चला चला पुढे चला थोडे थोडे.
आदरणीय आमचे पत्रकार बांधव प्रकाश साहेब सुद्धा या ठिकाणी वृत्त संकलन करण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं सुद्धा अग्रवाल परिवाराच्या वतीने स्वागत. सकाळपासून ते संत गजानन महाराजांच्या पालखीच्या सेवेमध्ये त्या ठिकाणी उपस्थित आहेत.
हो.
दिंडीमध्ये वारकरी जे काही शिल्लक राहिले असतील, जे जेवले नसतील, त्यांनी अजून प्रसाद घेतला नाही, ती मंडळी उभी असेल बाहेर, कृपया आपण त्या ठिकाणी जेवून घ्यावं. शिवाजी संस्थेचे अध्यक्ष, त्यांचे सर्व संचालक, त्यांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, त्यांचे सर्व शिक्षक यांचं सुद्धा शब्दसुमनाने स्वागत करतो. सेवेमध्ये सकाळपासून ही मंडळी या ठिकाणी आहे. त्याचबरोबर गणेश शाळेचे अध्यक्ष असतील, त्यांचे संचालक असतील, त्यांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, त्यांचे सर्व शिक्षक मंडळ यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. यांनी सुद्धा चांगली सेवा आणि चांगली व्यवस्था गणेशमध्ये आणि शिवाजीमध्ये दोघांनी केलेली आहे.
आहे ना, घेतले ना सर्व आहे.
गोंधळ करू नका. काही मंडळी जेवत आहे, त्यांना जेवू द्या. पहिल्या पंक्तीमध्ये अनेक लोक जेवत आहेत, त्यांना जेवू द्या, प्रसाद घेऊ द्या आणि नंतर मग आपण तिथे समोर उभे राहा. आणि भरपूर व्यवस्था आहे, आपण शांततेने प्रसाद घ्या आणि त्यांना उठू द्या. त्याच्यानंतर आपण प्रसाद त्या ठिकाणी भांडारी वगैरे थांबा नका, समोर थांबू नका.
हो, या लागला तुम्ही आले त्याच्या भाऊ. जय जय आले आले.
मला जी नोव्हेंबर मंडळी आहे त्यांनी सूचना करा, सर्व पंक्तीमध्ये फिरा, कोणी जेवायचं राहिलेलं आहे किंवा बाकी आहे, कृपया त्यांची आपण करून घ्या. तसेच सूचना करा सगळ्यांना, इथे नको भांडणारी मंडळी आहे त्यांना.
नाही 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 नाही,
आणि सेवेमध्ये नेमकी सुद्धा मंडळी असेल तर त्यांनी वाढण्यासाठी यावं. काही मंडळी सुद्धा दोन तीन तीन आलेले आहेत, त्यांना सहकार्य म्हणून आपण जी काही मेहनतीची मंडळी आहे त्यांना त्या ठिकाणी सेवा करायची आहे.
जोडी जोडी नाही घेतो ना.
कृपया आपण वाढीसाठी या ठिकाणी त्यांचे जे स्टॉल लागलेले आहे त्या ठिकाणी यावं. सहाशे सत्तर आमचे वारकरी आहेत की ज्यांनी दिंडीमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि परतीचा प्रवास त्या ठिकाणी ते करत आहेत. आणि पंढरपूर ते मेहकर चारशे किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी ही मंडळी या ठिकाणी आलेली आहे.
जय जय.
आणि कोणी जर बिमार असेल, काही त्रास असेल तर तिथं डॉक्टर लोकांनी कॅम्प लावलेला आहे बाजूला. त्या डॉक्टर लोकांच्या कॅम्पमध्ये तुम्हाला काही त्रास असेल, सर्दी ताप असेल किंवा कशाची एलर्जी असेल किंवा हातपाय दुखत असतील, मोफत सेवा त्या ठिकाणी देत आहे.
कुठे कुठे कुठे
त्याचबरोबर नाभिक परिवार आहे की जे त्यांनी गाडी
हा, माईक घेतो मग मी थांबा.
काय ते काय दवाई असल्यासारखे वापरून राहिले.